तर करणाऱ्याला कळालं नाही असा त्याचा अर्थ होतो. हे कळालं ना पण? हा, ठीक आहे. कारण हे तरी त्या ठिकाणी कळालं की त्याला कळालं का? कारण आपण कोणाचं वर्णन करतो, कारण वर्णन विषय असा त्या ठिकाणी पवित्र असला पाहिजे, योग्य असला पाहिजे, योग्य अधिकार त्याच्या ठिकाणी असला पाहिजे, त्याचं वर्णन करावं असं शास्त्र आहे. कोणाचंही वर्णन करू नये, नाही का? आपल्याकडे एवढंच ठरलेलं आहे, आपण आपली ज्याने तारीख घेतली त्याचं काय करावं, हं? वर्णन करावं. आपला हा विषय झाला कशातला? हा, इकडे बोलत नाही का? हा? असं मोकळं मोकळं बोला ना, काही नाराज आहेत का तुम्ही माझ्यावर? हा? तर असू द्या, काय असायचं तर महत्वाचा मुद्दा असा आहे की या सृष्टीत एकच वर्णन करण्याला योग्य आहे, ते म्हणजे मनुष्य. कारण ज्याला वर्णन केलेलं कळतं आणि करावं असं त्याच्याकडे अधिकार, योग्यता वगैरे आहे. हे ध्यानात ठेवा. शास्त्रानं बोललेलं कळालं तर मनुष्य कृतार्थ होतो आणि शास्त्राने बोललेलं केलं तर मनुष्य शुद्ध होतो. शुद्धतेसाठी त्यानं सांगितलेलं केलं पाहिजे आणि मुक्त होण्यासाठी मात्र त्यांनी सांगितलेलं आपल्याला कळालं पाहिजे. विठाला. शास्त्र विहित कृती माणसाला पवित्र करत असते आणि शास्त्र विहित ज्ञान माणसाला मुक्त करत असत. म्हणून मुक्त होण्यासाठी मंडळी ज्ञानाची गरज आहे आणि शुद्ध होण्यासाठी माणसाला चांगल्या कृतीची गरज आहे. म्हणून तर चांगलं करा असं शास्त्रानं का सांगितलं? जीवनामध्ये नाही का जीवन एवढंच आहे असं समजू नका, मेल्यानंतर सुद्धा प्रवास आहे, नाही का? कारण जन्मल्यापासून मरेपर्यंत प्रवास आहे, तसा मेल्यानंतर पुन्हा जन्मापर्यंत सुद्धा प्रवास आहे, असं त्याचं त्या ठिकाणी शास्त्र आहे. एक ध्यानात ठेवा हम्म की जन्मावर त्या ठिकाणी जीवन कळतं आणि मरणावर गती कळते. हं? आपलं जर जगण्याचं जीवन समजावून घ्यायचं असेल तर त्याचा मृत्यू जन्म कसा झाला याच्यावर ठरत आहे आणि आपली गती काय होणार आहे हे त्याच्या मृत्यूवर ठरत असतं. म्हणून जन्मावर वर्तमान कालाचा प्रवास आहे आणि मरणानंतर भूतकालातला प्रवास आहे. असे दोन काल आपल्या समोर आहे.
भोगे कळो येते मागील ते जन्मा.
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 उत्तम मध्यम कनिष्ठ ते कनिष्ठ ते. उत्तम मध्यम कनिष्ठ ते कनिष्ठ ते.
उत्तम मध्यम
मागील ते जन्म उत्तम मध्यम कनिष्ठ उत्तम मध्यम कनिष्ठ उत्तम मध्यम कनिष्ठ उत्तम मध्यम कनिष्ठ.
भोगे कळो येती मागील ते जन्म उत्तम मध्यम कनिष्ठ ते. महाराज सांगतात की वर्तमान कालामध्ये आपले उत्तम भोग, मध्यम भोग, कनिष्ठ भोग याच्यावरून मागील जन्माचं भवितव्य ठरलेलं आहे. कारण पाठीमागे जन्म कोणते नाही का त्याच्या त्याचं वर्तमान कालामध्ये भोगावरून कळतं. पुढचं चिंतन त्या ठिकाणी असं आहे, आजच्या वर्तनावर पुढे येणारे जन्म कोणते हे सुद्धा ठरत आहे. म्हणून आज आपण काय करायलो त्याच्यावर भविष्यातले जन्म काय येणार आहे असं सुद्धा आपण नाही का या ठिकाणी निश्चित करू शकतो. हा, ध्यानात ठेवा, माणसाचा माणूस होईल असं वाटतच नाही, कारण माणसाचा माणूस व्हायला त्याला मानवता कळाली पाहिजे, नाही का? माणसाला माणूस व्हायला माणूस कळाला पाहिजे, तेव्हा माणूस होतो. आणि देव कळाला तर देवच होतो, आणि नाही कळाला तर काय होतो हे सांगताच येत नाही. नाही का काही होईल महाराज, नाही कळाल्यावर काय होईल? म्हणून इथं त्या ठिकाणी वर्तमान कालामधली कृती आपल्याला भविष्याचे जन्म दाखवून देते. तुम्ही कुठं जाणार आहे हे आजच आपल्याला कळतंय, याला कोणाला हात दाखवायची गरज नाही. आपली कृती सांगते भविष्यात आपण त्या ठिकाणी काय होणार आहे, नाही का आपलं काय होणार. विठाला महत्वाचा मुद्दा असा आहे की आज वर्ष श्राद्ध आहे आणि त्या निमित्ताने आपल्याकडे सेवा आहे. संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग भगवान श्रीमंत श्री देहू निवासी विश्वगाथा विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, महाराजांना काही साधकांनी विचारलं, महाराज तुम्ही देवाचं भजन कशासाठी करता? महाराजांनी सांगितले तीन फायदे या अभंगामध्ये. मला तीन प्रकाराने माझ्यावरती देवाने उपकार केला. कोणता कोणता केला? मरावे नलगे असा एक, त्याच्यानंतर त्याने मला त्याच्या घरी जागा दिली हे एक, आणि त्याच्यानंतर जीवनात असं त्याच्याशी एकरूप केलं की माझं तुझं राहिलं नाही. असे तीन फल नाही का माझ्या जीवनात प्राप्त झाले, म्हणून मी त्याचं नाम माझ्या कंठात धारण केलेलं आहे. असा अभंगाचा सरळ अर्थ आहे. याच्यानंतर जेवढा वेळ असेल तेवढं चिंतन करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून करणार आहोत.